लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जेतवन धम्म संस्कार केंद्रात धम्म परिषद शिबिर ;फाल्गुन पौर्णिमा निमित्त तेलवाडी पैठण या ठिकाणी धम्मदेशना. बातमी आहे तेलवाडी पैठण येथून. 13 मार्च 2025 गुरुवारी रोजी जेतवन धम्म संस्कार केंद्र तेलवाडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये फाल्गुन पौर्णिमेच्या निमित्ताने धम्म संस्कार केंद्र तेलवाडी येथे सर्व बौद्ध बांधव, उपासक उपासिका यांना पूज्य भंते शाक्यपुत्र राहुलजी यांनी धम्मदेशना दिली. तसेच प्रशिक्षक पूज्य भंते धम्मसार यांनी प्रशिक्षण दिले. या प्रसंगी सोलापूर जिल्ह्यातील शेवगाव पैठण तालुक्यातील उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी धम्म बांधव नागरिक यांनी कॅरिओके म्युझिक माध्यमातून मराठी चित्रपटातील आकाशी झेप घेरे पाखरा हे सुमधुर आवाजात गीत गाऊन एक सुंदर रमणीय असे वातावरण निर्माण केले. या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थिती आयुष्मान डॉक्टर पंडित किल्लारीकर, सुंदरराव निसर्गंध, सुधीर ओहोळ, उपासक राम नवगिरे, नगरपालिका पैठण अशोक पगारे, राहुल गिरे, दिलीप दाभाडे, कैलास बोर्डे, गौतम हिवराळे, सुरेश घोक्षे, सतीश बोरुडे, विष्णू दाभाडे, अभिमान सरकटे, दिलीप ससाने, दिलीप पाईक, भारत आठवले, सुनील ब्रह्मराक्षस, नवनाथ कांबळे, मिलिंद मिसाळ, पप्पू कदम करमाळा, अशोक चाबुकस्वार, शाहीर सदावर्ते, बाळू चाबुकस्वार, रवींद्र मोरे, भागवत भोसले, भोसले गुरुजी, विक्रम बल्लाळ, सुनील सरपोते, SK Athawale, Yogesh Londhe आणि महिला पुरुष सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
वैर कधीच शांत होत नाही, तो अवैराणीच होतो. युद्धाने युद्ध हे वाढतच जाते, रागाने राग वाढतच जातो. म्हणून मनुष्या युद्ध मनुष्याला सांगण्याचा प्रयत्न करतात. हे सांगत असताना सिद्धार्थाचं वय 28 वर्षाचं होतं. युद्ध नका करू रे, युद्ध नका करू रे, हे चांगलं नाही. रक्तपात करणं, एका माणसाने दुसऱ्या माणसाला मारणं, कोणाचा बाप मरेल, कोणाचा भाऊ, कोणाचा पती, हे चांगलं नाही, हे कोणाला आवडत नाही. प्रत्येक प्राणी मरणाला घाबरत असतो.
म्हणून हे दुःख येऊ नये, हे चांगलं नाही. बुद्धाने समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस लोकांनी समजून घेतलं नाही सिद्धार्थाला. तर काय झालं, सिद्धार्थालाच घर सोडून जायची पाळी आली. मग सिद्धार्थाला घर सोडून जायची पाळी आली, ती जंगलात गेले. बरं झालं, त्यांनी खूप तपश्चर्या केली आणि ज्ञान प्राप्त झालं.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.